शिवाजी महाराज नाट्यमंदिर वर्धापन दिवसाला उपस्थित असलेले आपले अध्यक्ष आणि आमचे मित्र, आमचे मतदार, मतदार म्हणजे मत कोणाला देतात ते नाही, मतदार यादीत नाव आहे असं हे आपल्याला जाहीर बोलता नाही. ब्रिगेडियर सुधीर सावंतजी, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ अण्णा, ज्यांना आपण इथे ऐकलं आणि ज्यांनी पूर्ण देशभरामध्ये मराठी माणसाचं नाव, मराठी नाटक, मराठी नाट्य संस्कृती याला वजनदार पद्धतीने ठेवलं, असे आमचे वामनराव केंद्रेजी, बजरंग चव्हाणजी, आमच्या सुविद्य पत्नीचे सिनियर वकिलीमध्ये असे ॲडव्होकेट सुहास घाग साहेब. शिवाजी मंदिर म्हटलं की प्रत्येक मराठी माणसाची काही ना काही आठवण ही इथे जपून ठेवलेली असते, असे ऋण आहे. मराठी नाटक असेल, मराठी साहित्य, संस्कृती, लोकवाद्य, लोककला याच्या कुठल्या ना कुठल्या प्रयोगासाठी ज्याचं मराठीवर प्रेम आहे तो शिवाजी मंदिरला गेलाच नाही असं असूच शकत नाही. गिरणगावात माझा जन्म झाला आणि मला अजूनही आठवत आहे सावंत साहेब की त्यावेळेला शाहीर साबळेजी हे त्या ठिकाणी शाहिरी आणि त्यानंतर महाराष्ट्र की लोकधारा. तर आमच्या बाजूच्या खोलीत राहणारे ताराळकर यांचा मुलगा जो त्यांच्या नंतर लोकधारामध्ये गायचा मंगेश दत्त, तो मला घेऊन आला. या खड्ड्यामध्ये मी बसलेलो आहे आणि इथून पूर्ण महाराष्ट्र की लोकधारा ही मी पाहिलेली आहे आणि इथे बसलेल्या प्रत्येकाचीच अशी आठवण असेल. आणि म्हणून ज्याचा उल्लेख तुम्ही केलात गणेशजी, यशवंत नाट्यगृह, दीनानाथ नाट्य मंदिर, दामोदर हॉल, पण शिवाजी मंदिर. आणि म्हणून मराठी माणसाच्या पूर्ण नाट्यसृष्टीचा संपूर्ण साक्षीदार मुंबईचा कोणी असेल तरी आपलं शिवाजी मंदिर.
आता काळ आठवा, आपण एकोणीसशे साठ ला संयुक्त महाराष्ट्राच्या पूर्ण चळवळ्यात पूर्ण विजय मिळवून आपला महाराष्ट्र घेऊन आपण आलो आणि पासष्टला हे मंदिर झालेलं आहे. जणू नवीन राज्य निर्मितीच्या उत्सवात, आनंदात ज्यांनी बलिदान दिलं त्यांनाही आपल्याला अभिवादन आपण या ठिकाणी नक्की वाहतो. त्यांचं दुःख, त्यांच्या परिवाराच्या अडचणी, राज्य आता नवीन चालेल कसं, पुढे जाणार कसं, यात मराठी माणसाची जी भूक होती ती शास्त्रीय नाटक, शास्त्रीय संगीत, नाटक याची भूक भागण्यासाठी हे नाट्यगृह, हे मंदिर त्यावेळेला उभं झालं. आणि म्हणून शिवाजी मंदिर साठ वर्ष पूर्ण करते, याचा अर्थ एका मोठ्या नाट्य परंपरेच्या प्रवासाचा ध्रुवतारा म्हणजे शिवाजी मंदिर आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार. मी तर म्हणे एका राजकीय प्रवासाचा सुद्धा साक्षीदार शिवाजी मंदिर. यात कुठेही चुकीचं नाही की एका चळवळीचा वास, सुवास म्हणेन, कामगारांच्या पसिनाचा वास या ठिकाणी आहे. मराठी माणसासाठी लढणाऱ्या त्या काळाच्या सर्व लेखक, गायक, संगीतकार, शाहीर, नेते, विचारवंत, प्रज्ञावंत, बुद्धिवंत यांचा घामाचा वास सुद्धा इथे. आणि म्हणून एक परंपरा असलेलं शिवाजी मंदिर या याच मंचावर कोणाकोणाची नावं घ्यायची? बाळासाहेबांपासून ते तत्कालीन असा कुठला मुख्यमंत्री नसेल की जो इथे आला नाही. पण मला मुद्दामून आजच्या दिवशी एक आठवण ज्ञानेशी सांगायची आहे. आज तीन मे आहे, आज प्रमोद महाजन यांचा स्मृती दिवस आहे. पण मला जी आठवण सांगायची ती आहे की मोठे मोठे नेते येऊन गेले, पण देशाचा पंतप्रधान असलेला व्यक्ती शिवाजी मंदिरमध्ये नाटक बघायला आला, त्यांचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे. वाहतो ही ध्रुवांची जुडी हे नाटक प्रमोदजी अटल बिहारी वाजपेयीजींना घेऊन शिवाजी मंदिरमध्ये त्या ठिकाणी आले. आणि म्हणून एवढा मोठा हा प्रवास हा एका नाट्य चळवळीचा याची साक्ष ही इमारत त्या ठिकाणी सांगते. मी ज्या वेळेला सुवास घामाचा म्हणतो त्यावेळेला इथल्या बटाटा वडाचा सुद्धा सुवास विसरता येत नाही. प्रतिमा माझ्याकडे बघते पण मी खाल्लेला नाही. का हो वाघ साहेब, खरं बोलतोय ना? आणि म्हणून ही ही वास्तू जी आहे ना, हे मंदिर जे आहे, या मंदिराची शोभा अजून वाढलीच पाहिजे. यासाठी जे करायला लागेल त्यासाठी आशिष शेलार आणि सरकार दोघेही, कारण हा ठेवा आहे, नुसतं थिएटर बांधायचं नाही. आणि त्यामुळे तुम्ही प्रस्ताव करा, तुमचा प्रस्ताव त्या लाल फितीत बसवण्याचं काम माझं, लाल फितीत बसला नाही तर फीत सोडून करण्याची सुद्धा जबाबदारी आमची. मला आनंद या गोष्टीचा वाटला की आजचं नाटक पण प्रासंगिक, रणरागिणी तारा राणी, साडेतीनशे वर्षाचा इतिहास, पूर्वीचा इतिहास, आणि मग पुढच्या पिढीला आपण जरा स्वतःच्या मनाला हा प्रश्न विचारायला हवा की आपला खरा इतिहास आपण पुढच्या पिढीपर्यंत नेतो. एक दोन वर्ष नाही, सहा सात वर्ष तारा राणी यांनी संघर्ष केला औरंगजेबाशी, पण त्याला सरेंडर कधी झालं नाही. हे मराठा साम्राज्य, मराठा हिंदवी पतपातशाही ही टिकवण्यामध्ये, ती पुढे नेण्यामध्ये, ती अजरामर करण्यामध्ये आमच्या रणरागिणी तारा राणींचं योगदान खूप महत्वाचं आहे. मला या गोष्टीचा उल्लेख आज या ठिकाणी करावासा वाटतो. केंद्र साहेब, चार दिवसापूर्वी आम्हाला त्या ठिकाणी सावंतांनी फोन केला, इतिहासकार इंद्रजित सावंत मला म्हणाले की उद्याला लंडनला एक आपल्या मराठा शूर सरदार रघुजी भोसले, नागपूरचं भोसले घराणं, यांच्या नावाने सोन्याने कोरलेली एक पाती तलवार ही लिलावाला निघाली आहे लंडनला. उद्या दुपारी तीन पर्यंत त्याचा लिलाव आहे. मला आदल्या दिवशी चार वाजता फोन आला.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, आपण त्याचे मावळे आहोत. या बावीस तेवीस तासांमध्ये सर्व परवानग्या, कायद्याच्या अडचणी नसेल तर खाजगी मध्यस्थ उभा करून ती लंडनमधली तलवार अन्य कोणाच्या हातात नाही, महाराष्ट्र सरकारच्या हातात लिलावात जिंकून आपण त्या ठिकाणी. आणि महत्व हे आहे की छत्रपती शाहू महाराजांनी या रघुजी भोसले प्रथम यांच्यावर जी टाकलेली जबाबदारी होती ती अटकेपार म्हणजे ओडिसा आणि बंगाल च्या नवाबाचा सुद्धा पराभव करून मराठा साम्राज्य आणि वर्चस्व तिथपर्यंत त्यांनी नेलं. ती तलवार ही आपल्याला त्या ठिकाणी परत मिळाली आहे. आज मला सांगायला आनंद होतोय की लंडन मधल्या त्या तलवारीचे सर्व सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर ज्या वेळेला ती मुंबईत पहिल्यांदा येईल तर या शिवाजी मंदिरात त्या ठिकाणी आणू, कारण हे मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर, इथे आणू. आणि म्हणून आपला हा इतिहास आपण विसरता कामा नये, तो पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे. छावा सिनेमा आला तरच असं नाही, छावा सिनेमा आल्यावर लोकांच्या मनात प्रश्न पडायला लागले, पण पुस्तकाच्या रूपाने, नाटकाच्या रूपाने, एकपात्री प्रयोगाच्या रूपाने, आजकाल वेव्स चालू आहे, स्टोरी टेलिंग, त्या गोष्टीच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी पोहोचवावा लागेल आणि ते काम आपण सगळे मिळून करूया. या प्रसंगी एवढंच, आणि ज्याचा उल्लेख वामन केंद्रे यांनी केला, होय विद्यापीठ व्हायलाच हवं. खरं तर मी मंत्री झालो, माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे राज्याचं म्युझियमच नाही आहे. आपण त्यात यश मिळवलं, बीकेसी मध्ये भूखंड मिळवला आणि राज्याचं पहिलं म्युझियमची मुहूर्तमेढ कामाची सुरुवात झाली. काही महिन्यात भूमिपूजन सुद्धा आपण करू आणि राज्याचं म्युझियम. मग आमच्या विभागातली लोक आले गॅझेटरीज मधले आणि ते म्हणाले आपल्याकडे अठरा कोटी डॉक्युमेंट्स आहेत जे संपूर्ण राज्याचा इतिहास सांगतायत, पण इतिहास संशोधकांना किंवा पर्यटकांना, जाणकारांना ते दाखवायची जागाच नाही. आणि प्रत्येक प्रगत राष्ट्रामध्ये त्यांच्या गॅझेटरीचं प्रदर्शन करणारी भवनं उभी असतात. त्या कामाला आपण हातात घेतलं आणि बीकेसी मध्ये अजून एक भूखंड मिळवून तीन लाख फुटाचं गॅझेटरी भवन, त्याचं सुद्धा भूमिपूजन काही दिवसात आपण करू.
आज या ठिकाणी मला याचाही उल्लेख करायचा आहे की परफॉर्मिंग आर्ट्स, दृकश्राव्य हे आपली सृजनशीलतेची अभिव्यक्ती आहे. आणि मग I I T आपल्याकडे आहे, Indian Institute of Technology, Indian Institute of Management. पण पहिल्यांदा केंद्र सरकारशी मुख्यमंत्र्यांबरोबर जाऊन करार केला आपण. आणि जसं I I T I I M आहे तसं I I C T म्हणजे Indian Institute of Creative Technology या मुंबईमध्ये दहा एकरमध्ये आपण उभं. आता तुम्ही मला चौथं काम दिलं, ते विद्यापीठी करू आणि आपल्या या प्रसन्न, प्रगल्भ आणि समृद्ध संस्कृतीला पुढे घेऊन जाऊ. शेवटला मी हा अनुत्तरित प्रश्न सोडला तर चित्र विचित्र बातम्या होऊ शकतात, म्हणून स्पष्टता. महाराव साहेब, मी कालही सीएम होतो, आजही सीएम आहे आणि उद्याही सीएम होणार. आणि सीएम म्हणजे माझ्या दृष्टीने कॉमन मॅन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.